नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे नवीन पुन्हा एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता जातोय माडाच्या इकडे. तर माझ्यासोबत आहे आदू आहे, इकडं आदू आहे आणि इकडं वेदू आहे. तर मामाने नंतर येणार आहे. तर जसं विलास मामाने तिकडे पुढे आहे, दाखवतो त्यांना. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर आम्ही आता जातोय. तर तिकडे आमची मंडळी हे उभी आहे, सगळे इकडे उभे आहेत. चालला त्यांच्या गाडीवर. हे पट्टा कुठे ठेवलास? अक्कल अक्कल तर गुडघ्यातच आहे वाटतं तुझी पण. हा, ह्याचं सॉन्ग नवीन आलंय, कॅप्शनवर टाकलंय मी, लवकर चल. हा चला, आता आम्ही जातोय. कुठं बघायला?
तर बघा मंडळी, गाडी पार्किंग करून झाले. आता मुन्ना ब्लॉगर इथे आहे.
आम्ही पोचलो इथं. आता माडाच्या इथं बघू शकता इकडे आहे सगळे पब्लिक बघू शकता. विलास कुठे गेला? हा, तुझे काय झालं? चालत चालत आला असं. इकडे सगळी मंडळी उभी आहे. अरे
पाणी लागलं ताण.
हा, हे सगळे झाडी बिडीत ना बस.
ताण लागलं.
तर काही फायनल माड आलाय आपला. आता माडाच्या इकडे जातो आपण. बघू शकता, दाखवतो काही जसं. काय बोलतो?
चला.
हा चल.
नमस्कार नमस्कार.
जातो माड. ए, होय होय, चालेल.
चप्पल भाड्याने भेटतील काय गुरु?
चल चल चल. तिकडे काही माड आहे. काय बोलतो? शेट शेट.
फायनली आमचा माड दाखवतो. इकडे हर्षद आहे आणि नाही. आपला नवीन आहे बघा, वाढत आहे. अहो मग जातो, चला.
तुझी आम्हा कृपेची दे सावली. आलो तुझ्या दर्शनाला, माता ठेवी चरणाला. आलो तुझ्या दर्शनाला, माता ठेवी चरणाला. भक्त जमलं हो शिमग्याला या करबुडे गावाला.
आता लोक असा आहे, बघू शकता. शिमग्याला तू आज ठीक आहे ना?
आपण दाखव.
हा,
दिसतोय ना मी?
चला, आता मी जातो शिमग्याला.
तर आता आम्ही चाललोय शिमग्याला. ते दोघं जण राहू दे.
फायनली पोचलो देवळाजवळ, म्हणजे शिमग्याला चाललोय. दाखवतो आणि देऊळ दाखवतो प्रॉपरमध्ये.
नाना.
तर तिकडं देऊळ आहे वरती, इथून दाखवतो.
अजून देऊळ पुढे जाऊन दाखवूया ना.
हां, पुढे जाऊन दाखवणार. तर शिमग्याला सुरुवात झाली.
आता पब्लिक चाललाय घरी. ते दुपारपासून सुरू होतं.
तर गाईज, फायनली पोचलो आहेत आम्ही. <laughs>
आता नॉर्मल असते, तिथे भयंकर व्हायला लागले.
हा, तसे देव मंदिर. हा, त्याच्या भाऊ काय बोलतो?
ब्लॉग जोरात आहे ना?
हा, चालेल.
चालू दे बाबा.
चल, तर आपण देवळामध्ये पोचलोय सध्या. हा वा, असं देऊळ आहे. बघा. आता आपण देवळामध्ये पोचलोय, दाखवतो. हा
चप्पल काढल्याने वटाकली वा.
घड्याळ
ऑनलाईन नंबर दे माझा, ऑनलाईन फोन करा, घड्याळ घेऊन जातो, पार्सल करतो.
बघू शकता.
मी दाखव, आम्हाला दाखव.
हा, तुम्ही पण
ए, कलिंगड कलिंगड.
ए थांब, ए थांब.
ये खास तुझ्यासाठी वेलो खास.
अरे बिग फॅन, बिग फॅन भाई, विक्रम भाई भेटले आपले.
फॅन भेटला रे.
बांधील के भाई, तो हाय कुठे रे?
आम्ही इथं फाट्यावरच आहे.
पाठवा ना. राजूदा कुठे आहे?
राजू तिकडे आहे.
कुठे ब्लॉग कोण?
सध्या आज आमचा ब्लॉग येईल नाही येईल सांगू शकत नाही, कारण आम्ही लांब लांब आहे. तर आपला भाव हा आपला ब्लॉग टाकतोय, तर भावाला सपोर्ट करा.
सपोर्ट करा आणि लाईक शेअर करा, लाईक लाईक शेअर करा.
चप्पल नाही आहे, डुप्लिकेट आणला नाही.
अरे बाबा, 3500ची मी घेतलंय.
काय 3500? उलटांची नाही आहे ती.
हा, इकडेच आहे ती.
ए यांना दाखव.
हे खेळणे मिळणे काय?
पहिले याला दाखव.
अरे राजूदा आहे कुठे तू?
अरे इकडे जाय शिमग्यावर.
आज नाही गेलाय ब्लॉग?
काय ते ब्लॉक केलाय, काय चान्सच भेटला नाही.
नाही केलाय काय? हा, आता आपलं हे भेटले.
एक ब्लॉक पडला बस झाला आपला कुठला तरी कॉम्बिनेशन.
हा, चालेल चालेल.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला
सपोर्ट करा.
चालेल.
हे पण आपलं चॅनल आहे.
चालेल, चल आलो.
हा, ये.
काय अरे भाव.
धन्यवाद.
हा बस काय येणार ना, दिसणार.
परत मग आला परत रिटर्न.
फुल गर्दी आहे बाप, काय समजत नाही.
टॅलेंट.
आई शपथ, टॅलेंट आहे मोठं. ए मजा करते का? हा 100 का तू? हा.
मस्त वाचतोय, मस्त वाचतोय.
एक बार, एक बार. अच्छा मायला, चलो बस बस बस, ओके.
आधी तुटेल पण आपलं काय बोलतात, जमेल नाही तुला.
जमेल ना तुला? काय रिओ बिओ काय नाही. सध्या आतमध्ये पोचलो आता आपण. फुल गर्दी आहे राज करून.
बंदूक घेऊ का? बंदूक काढू का?
काय बंदूक? ए, ती बघ. अरे पुढे चल, पुढे चल.
गोली मारतील तुला, बिना लायसन्स चालवतोय.
आम्ही पबजीचे प्लेअर आहे भाई.
ह्यांचा काय विषय काय समजत नाही. अरे.
सांगितलं जातं ना, खाटावरती उड्या मार, 40 रुपये देऊन इथे.
हा, तू परत संभाल, तू परत संभाल फक्त, तू परत संभाल. होय. अरे गाडीवर ना गेल्या शिमग्याच्या वेळी गाडीवर ना रे बघला. काय नाही.
कोणता घेऊ बोल?
कोणता मग चांगला वाटेल तोच घे रे.
वाटतं का चांगला?
हा, बादशाह दिसतोय ते. मुंबईचा डाकू मारतोय चाकू. झालं आता, याला काय आवडलं नाही, काय नाही.
फंक्शन बघायला.
दुकानं फक्त बघायला.
आपण दुसरी लाईन फिरायला आलो.
हा.
ही दुसरी आहे.
ही दुसरी आहे वरची.
ही तिसरी नंतरच फिरून येऊ. शूजच्या आहे, शूजची वाट लागली. पांढरे होते ते लाल झाले.
आता तुला काय? हा.
तर कालोख झाला.
मला तीर्थान इथेच बॅग घेतली वाटतं. ईश्वर आहे. खाली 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 इकडे परत कशाला जायचंय? खाली जायचंय आपल्याला.
वहिनीला ब्लॉग बघ. <laughs> कोणी तुला कोण पाहिजे? कोण कोण पण. <laughs> गाईज, इकडं आर्यन खरेदी करतोय. आर्यन खरेदी करतोय ना?
आर्यन खरेदी करतोय.
तिला घेतो मोठी खरेदी. हिला घेतोय, माहिती आहे मला.
चल आपण जाऊ.
महाराष्ट्र पोलीस
ह्यांच्यात राहिलो तर कधी आपला संबंध
संद्रुबाई राज करून. हा.
ए.
<laughs> आता बघा काय. अरे मायला
होय.
तिकडं काय माडू बघा.
A few moments later.
नमन बघायला तर माझ्यासोबत हे आदू आहे, इकडं आर्यन आहे आणि वेदन आहे, गौरव आहे पाठीमागं, तर इकडे पोर आहे. हा हा मामा डायरेक्ट जाणारस की तू?
यांच्या सहकार्याने वेजे सीताप ठीक यांच्या गावकीतर्फे संपूर्ण व्यवस्था करण्यात आली होती आणि त्या व्यवस्थेला अनुसरून.
तर काय
मका खायला तर तुम्ही पाहू शकता, हे आमचे सर्व मित्र.
हा
आता तुम्हाला काही क्षणात दाखवू.
ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये
हा, तर मित्रांनो, ही माझ्या तुम्हाला घ्यायची असेल तर शिमग्यातच घ्यावी लागेल, कारण काय हे दिवस पाहू शकता आमचे शाहीर ह्याने एका दिवसात गाणे अवेलेबल करून आमचं म्हणजे काल त्याने गाणं अवेलेबल केलं आणि आज गाणे आमच्या शिमग्यानिमित्त ते आमच्या डीजेवर लागलं, ते आमचे हे शाहीर.
काय शाहीर. इकडं बघ, इकडं बघ.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की तर मित्रांनो, ही मजा फक्त तुम्ही शिमग्यातच घेऊ शकता.
नाही ना कुठं
तर आता आम्ही भाजलेले मके खाणार आहे.
काही फ्लॅश नको, फ्लॅश बघ पूर्ण काल दिसतो पूर्ण असं.
मके दाखव.
तर काही आता आम्ही आलोय मका खायला. विक्रम विक्रम आहे भाई,
तर पाहू शकता आमचा स्पॉन्सर आमचा बारकू भाई.
भाई स्पॉन्सरशिप स्पॉन्सर
तर किती गर्दी आहे बघा, पाहू शकता.
शिमगा ते काय. हा दोघं स्पॉन्सर आहे. फोन कुठे गेलाय? एक पण नाही फोन केला. हा तू गेला, तू गेलास फक्त. नाही नाही आताचा स्पॉन्सर हर्षद आहे.
छोटी आता आम्हाला काय खायला आहे? मक्का.
काय पाहिजे म्हणजे?
मुन्ना कॅमेरा बंद कर.
काय घाबरतो? हा.
हा आमचा गायक.
गायक.
अरे गायक नाही, मी कोरस दिले फक्त.
अरे.
काय शाहीर.
अच्छा.
शाहीर नाही रे बाबा.
ए, कसा कसा कसा?
एका रात्री गाणं लिहून का कोरस.
किती किती?
लाईक.
आमच्या भावाला लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा,
हा.
फॉलो करा, फॉलो.
काय का?
फॉलो.
हा.
अरे लाईट ऑन कर.
नमन बघायला आपल्या सोबत विक्रम बाय आहे.
आम्ही जागा जरा चेंज केलंय, कारण का आपला भाऊ रात्री तर बाहेर पडत नाही, त्यामुळे आम्ही सध्या जागा चेंज केली. आमच्या मुन्ना भावाला सपोर्ट करा.
चल, चल.
तर मित्रांनो, आमच्या मुन्ना भावाला तुम्ही सपोर्ट करा.
तिकडे शो चालू आहे, नमन चालू आहे. तिकडे पालखी बसले. अरे, पुढचं काय दिसत नाही बॅटरी. राहिले वाटेल.
ए, मला पण दाखव.
आपले भाऊ भेटले. ते नमन दाखवतोय. ते इकडे संकासूर भेटले.
तर मित्रांनो, हा सागर भाऊ आली आणि तो आपला पाचपुडे भाऊ.
कुठे जातोस आहे का? थांब, हाच आहे.
हा माझ्या ह्याच्यात असं आहे ना.
हो श्रेयस भाई. हा.
तर मित्रांनो, हा बाब्या.
बाय बाय.
बाब्या भाई नाही, बाब्या आजो.
हे मैदानचं ये आणि वो गदरे का डॉन है, गदरे का. गदरे कंपनी मध्ये हा छावा आहे.
आपला व्हिडिओ आवडतात काय? हा हो काय? बंटेचा काला झाला, काला झाला तू.
Like, share, subscribe.
बोलायचं.